आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत सुत्त पिटकमधील पढमसंवास सुत्त. एकदा तथागत सम्यक संबुद्ध मथुरा आणि वेरज्जा यांच्यामधील रस्त्याने चालले असता रस्त्यावर त्यांना पुष्कळ गृहस्थ व त्यांच्या पत्नी दिसतात. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध रस्ता सोडून एका झाडाखाली बसतात. हे त्या गृहस्थांनी व त्यांच्या पत्नींनी तथागतांना झाडाखाली बसलेले पाहून ते सर्वच तथागतांजवळ गेले आणि त्यांनी तथागतांना अभिवादन केले आणि जवळ बसून त्यांनी तथागतांना विचारले, भगवान, पती आणि पत्नीमधील सुयोग्य संबंध कोणते असावेत? तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, हे गृहस्थ हो, पती पत्नी चार प्रकाराने राहतात. एक, दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहतो, हे एक प्रकारचे पती पत्नी आहेत. आणि दुसरा, दुष्ट पुरुष देवतेबरोबर राहतो. आणि तिसरा, सत्पुरुष दुष्ट स्त्री बरोबर राहतो. आणि चौथा, एक सत्पुरुष एका देवतेबरोबर राहतो. तथागत सम्यक संबुद्ध त्या गृहस्थांना म्हणतात, हे गृहस्थांनो, ते कसे की संगती दुष्ट पुरुषांचे जीवन म्हणजे हत्या, चोरी, व्यभिचारी कृती, असत्य भाषण, मद्यपान, पापी वर्तणूक, मोहात मूढ झालेले मन आणि सत्पुरुषांची निंदा करणे. त्याचप्रमाणे त्यांची दुष्ट स्त्री पण असते. तर सद्गृहस्थ हो, दुष्ट पुरुष दुष्ट स्त्री बरोबर जीवन व्यतीत करीत असते. आणि तसेच हे गृहस्थ हो, दुसरे जोडपे म्हणजे दुष्ट जाती बरोबर एक देवी राहते. अर्थात पती हिंसक, चोर, दुराचारी, मद्यपी आणि चुगलखोर असतो, पण पत्नी सदाचारी, सत्पुरुषाची आदर करणारी, सत्कार करणारी असते. अर्थात गृहस्थ हो, एक दुष्ट पुरुष एक देवी बरोबर राहते. आणि तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, हे गृहस्था हो, तिसरे जोडपे म्हणजे सत्पुरुष एक दुष्ट स्त्री बरोबर राहतो. अर्थात पती हत्या, चोरी, व्यभिचारी, असत्य भाषण, मद्यपान यापासून विरक्त होऊन राहतो. त्याची वागणूक गुणयुक्त व हितकारक असते.
मोहाधीन न होऊन आपल्या कौटुंबिक जीवनात तो सद्गुणी पुरुषाची कधी निंदा करीत नाही किंवा त्यांना उद्देशून अपशब्द बोलत नाही. परंतु त्याची पत्नी मात्र दुष्ट स्त्रीसारखी वागते. म्हणजेच हे गृहस्था हो, एक सत्पुरुष एका दुष्ट स्त्रीबरोबर राहतो. तसेच हे गृहस्थ हो, चौथ्या प्रकारचे जोडपे म्हणजे एक सत्पुरुष एका देवतेबरोबर राहतो, कारण ते दोघेही पती पत्नी हत्या, चोरी, असत्य भाषण, व्यभिचार, मद्यपान यापासून ते परावृत्त असतात. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध त्या गृहस्थांना म्हणतात, म्हणून हे गृहस्थ हो, हे जोडपे एक सत्पुरुष देवीबरोबर राहतो.